मग इकडं चालल्यात आजीच्या भाकरी, इथं केलाय भात. आणि आज काय स्पेशल बनवायचं आहे?
आज रोटी आणि पनीर भाजी.
पनीर भाजी. पण रोट्या झाल्या कॅन्सल.
दीदीला खायचं वाटतं.
दीदी म्हणली रोट्या करण्यापेक्षा मला शंकरपाळी करा. मग शंकरपाळी करायची आपल्या गौरायात. गौराया बसवतो ना आपण, मग गौरायांना करू. आज नुसती पनीर भाजी बनवायची आहे आणि रोट्या. ती रोट्या कॅन्सल केल्यात. बाजरीच्या भाकरी, पनीर भाजी, आपल्या गावाकडच्या पद्धतीनं साधं सरळ सोपं. जर दीदीला खायचंय म्हणले, आज पण दीदीची धडपड चालली आहे.
हा गेली तर.
गेली लगेच लसूण खोबरं आणायला आणि त्यातनं टोमॅटोचा प्रॉब्लेम आहे. जाऊ दे मरू दे, आपण एक खेड्यात सगळंच पुढं भेटतं, एक आणस्तवर एक संपतं. त्यामुळं आपलं असेल तसं नडून नाही बसायचं. आपले पांढरे तीळ घालायचे, कांदा घालायचा आणि लसूण खोबरं गिरवी जास्त करायची जरा, म्हणजे हे होईल. का इकडं दीदीला आता उद्या चाललंय निवद नारळ करायचं, पण जरा वाटतंय शुक्रवारी नाही रविवारी करावं.
काय आणलं तू?
रविवारी
शेतात होता ना बाळा.
मला जांभळे आली. रविवारी मग गावाकडच्या कोंबड्याचा बेत पाहायला भेटेल तुम्हाला.
अजून खोबरं आणू का?
भरपूर घालायचं खोबरं आणि कोथिंबीर,
हाय तेवढं सगळं.
कोथंबीर बी आणखी येताना.
आणखीन कांदा, लसूण थोडासा आणि
तीळ पण घेऊन येताना.
हो का आलं आता आपलं पनीर शिवून पप्पा घेऊन आले.
पांढरे तीळ हावरे.
चक्रा कशाला मारते?
का शिवून पप्पा गेलते पनीर आणायला, तर आले पनीर घेऊन. आज नवीन तुम्ही म्हणसाल आखाड स्पेशल नवीन नवीन नवीन. मग एकदा गौराय बसल्यावर गौरायचं 2-4 दिवस ॲटम बनवायचं, कणकून खायचं आणि दणकून खायचं आणि कणकून करायचं. असं चाललंय इकडं. आता कांदा चिरलाय, वाटण, इथं खोबरं, अजून लसूण,
बस काय एवढा.
हा बस झालं.
कोथिंबीर, हावरी. इकडं चालल्यात भाकरी. मला आजच्या दिवस उद्याच्या दिवस आहे टेन्शन मुक्त. उद्याच्या दिवस आजच्या दिवस टेन्शन नाही. आज आमचे देव राहिल्यात पारोशे, आहे का नाही हो?
अगं तिला म्हणलं कुठं
देव काय आज पुजलेच नाहीत, त्यामुळे तुम्हाला आता देवाचा व्हिडिओ काय आज दाखवायचाच नाही का. दिदी सासू किती मायाळू, पहिली म्हण होती सासू माया असल्यावर कांदा कापलं ना मग डोळ्याला पाणी येतं. जी सासू मायाळू माझी नव्हती काय नको लय मायाळू, माझ्या नाही कधी येत. आत्याच्या पण म्हाताऱ्याच्या पण आमच्या डोळ्याला पाणी येतं.
सासूच नाही बघितली काय सांगते तुझ्या माया.
मग तिनं लय जीव लावला असता बघितले असते तरी. आता तुम्ही नाही आम्हाला लय जीव लावू, त्यामुळे आमच्या नाही येत काही नको.
असलं कसलं नवीन पनीर आलंय?
कोण म्हणलंय का सासाला जीव लावते सुनांना?
असलं कसलं नवीन पनीर आलंय?
अजून जन्म
वड्याचं डायरेक्ट कापायचे आपण, कट करायचे आपल्या साईजनं. पहिलं कसं वड्या कापलेल्या असायच्या, आता डायरेक्ट कट करायच्या.
बाहेरच ठेवायला लागलं.
वजन आहेत का?
इकडं चाललंय भाकरी.
जा ना बाळा, तीळ घेऊन ये.
आम्हाला एवढं सरत नाही.
रात्री नाही नाही म्हणता मच्छी झाली, आज पनीर. लई दिवस झालं पनीर खायला नाही. हॉटेलमधलं खायला तर मनातच निघले,
कांदाच तिखट आहे अगं.
हॉटेलमधलं तर खाऊच नाही वाटत. त्यामुळे म्हणलं आज घरीच बनवावं,
ही फोडू का ग मम्मी? एका डिश मध्ये ठेवते.
बनवावं आज घरीच आणि घरीच खावावं. आता मैत्रिणीनं तुम्हाला उद्यापासून ना 2 पार्टमध्ये व्हिडिओ येणार आहे.
हो का असलं
एक तर मोठा काढण्यापेक्षा एक सकाळचा काढू, एक संध्याकाळचा काढू.
संध्याकाळचा काढू म्हणजे तुम्हाला बघायला बी काय नाही वाटायचं.
बघायला काही नाही वाटत.
अहो मम्मीचं खरं ठरलेलं का?
काय मी बघितलं होतं ना,
बर्फागतच आहे सगळं.
ज्या मस्त आहे.
त्याचं आपण इथनं एक कापू का?
वड्या
आजी डिश डिश दे ग.
वड्या पाडायच्या, त्याच्या वड्या करायच्या, बनवायच्या. आजी चालल्यात भाकरी.
आजी काहीतरी दे ना मला.
अगं तसं नको, उभं काप ना.
हा कापते, दे ना काहीतरी.
थांब जरा.
आजी भाकरी करते, तू घे ना तुझं.
दिल ना, झाली भाकरी.
शिवराचे चालले पळापळ पळापळ. शिवराच्या मैत्रिणींच्यात रोज नवीन स्पेशल बेत आहे. उद्याचं काय जाऊ दे, आजचं तर झालं.
तुम्हाला सकाळचा व्हिडिओ बघायला आवडतील का सांग नक्की हा.
हां, कमेंट करून सांगा सकाळचा व्हिडिओ आवडेल का.
उद्याच्याला ना मी रानातलं दाखवते. आम्ही अजून रोपं लावले तर रानातली.
आज लावले थोडी वांग्याची आणि थोडी मिरच्याची.
सारखंच माणसाला रानातलं पण नवीन नवीन लावतोय म्हणून.
आणि दुपारी झाडावाला पण माणूस आलता, झाड घेणार होती पण ती तिकडूनच गेलं, निघून गेला.
कसं असं
अगं इळे का आपण ती जरा पागळू दे ना, ती फ्रीजरमध्ये ठेवलं असेल दुकानात, त्यामुळे ती ही झालं आईस बॉक्समध्ये.
आईस बॉक्स बॉक्स.
आजीची कशी हाडकं दिसतात आमच्या.
हडकं जाऊ दे, पण इथं भाजलं हे झालंय तर ती उलातलं.
सगळे झाल्यात काहीतरी कुटाण्या ना आदू. मी पण सकाळी गाया पळाल्या, शिवचे पप्पा चाललेले, गाया गेल्या तिकडं पाण्यातले, त्यातून शिरून बाहेर काढल्या तर मला काटाच टोचलाय पाण्यातला.
हा ना.
हो कशा वाफा निघतात.
माझं बी दुखतंय,
फ्रीजमध्ये
बघा खालनं खालनं लय खतरनाक दिसतंय.
हे तर चालत धरायचं, सगळं मीठ सांडलं.
हे तर दिसणारच नाही. हा का वाफा कशा निघत्या त्या, इतकं थंड आहे ते टेम्परेचर. जाऊ दे आता, इकडं चाललंय आजीचं, भाकरी झाल्यात.
काय अजून आणू जाऊन दे.
शिव, शिव आतमध्ये ये रे शिव.
झाले भाकरी आता.
अहो काय मसाला मसाला
शिवराज तू लय दिवस झाला आलाच ना, इकडे ये रे.
मसाला मी करते हा.
हवा जाते पण तुम्ही
इकडे ये ना आतमध्ये, तुला मित्रांना थोडं बघायचं, इकडे ये ना. हे मित्रांना दाखव, मित्रांना, हा मित्रांना दाखव.
हवा जाते, हवा जाते.
हा का मित्रांनो, हवा जाते हवा जाते. काय आहे ते?
फुग्गा गावात मिळलाय कुरकुऱ्यात.
इथं बस बरं, तिथं जात्यावरती बस बरं, मित्रांना जरा तुझं तोंड बघू दे.
किती पुडा आणला होता म्हणला?
एकच.
मागं सरकून बस, मागं सरकून बस ना तू.
एकच पुडा.
हो का?
हा ती मित्रांना दाखव तुझ्या.
फुगा
हो का?
तिकडं तिकडून दाखव, लांबून दिसतं, जवळून नाही.
गेला काय?
सर मागं, अजून अजून मागं सर, तू दिसता ना मोबाईलमध्ये. हा का मित्रांनो, त्याचा फुगा गेला हवा. आता शिवला अजून एक फुगा आणायचा आहे, है ना शिव?
हा.
हा कुठं चाललाय तू?
हवा कशी काय गेली त्याला?
तू कुठं चाललाय?
ओय, हो.
का आजीच्या कानाला लावतो.
पाळणा जातोय.
हा मग तसलंच आहे, आजी लय लाडाची आहे. मला तर माझ्यापाशी जास्त नसतो बी, दिवसभर आजीपाशी असतो. मला पण म्हणतो काय काय, होय का आजी, होय का आजी, हे आजी, होय का आजी, असं करतो. त्याला म्हणजे तोंडातच बसले आजी आजी. त्याला आजीचंच लय याड आहे पहिल्यापासून. म्हणजे लहान होता तेव्हापासून आजी सांभाळते मी, रानात गेल्यावर, त्यामुळे त्याला आजीच आवडते आणि आजीचंच याड आहे. आजीनं तर आज पण आमच्या विणी नाही घातली बरं का.
हे
हे तेवढं तो का तिकडं
नाही, मग अशी घेतली घालायला गुरा अशी तशीच
आजीचा दिवस गेला तरी मी
हो की भाजून घे.
मग म्हणलं राहू दे, मरू दे आता. काय भाकरी तर भाजून घे.
गेलते दुपारपर्यंत घरी होते आणि दुपारनं गेलते रानात. थांब ना, भाकरी भाजू दे मग.
कोथंबीर अजून आणखी केवढीशी आणली?
बास झाली तेवढीच, थोडीच भाजी बनवायची.
बस ना.
सकाळची पण भाजी शिल्लक आहे, कारलं बिरलं, त्यामुळं जे रात्री कारलं पण केलं ना, मग ते कारलं मुरल्यावर छान लागतं, त्यामुळं मग कारलं ठेवलंय.
चिरतय का हे? चिरतय.
आज हा असा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. आज आहे पनीरची भाजी.
आवडला का नाही ते?
आता दोन पार्टमध्ये व्हिडिओ सोडणार आहे, सकाळचा थोडा आणि संध्याकाळचा थोडा.
थोडा थोडा.
तुम्हाला जेव्हा वेळ घावेल तेव्हा बघा.
आणि सकाळ संध्याकाळ मग एकदाच तुम्हाला लय मोठा असल्यावर बघूशी नाही वाटत.
बघूशी नाही वाटायचं, मग सकाळचा थोडा सोडत जाऊ, उद्यापासून संध्याकाळचा थोडा सोडत जाऊ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
लाईक करा.
आणि चॅनलला नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा आणि आणि व्हिडिओला लाईक करा.
इकडं बघून बोल ना. सबस्क्राईब करा. की क्लिक हां, आणि कमेंट करायला विसरू नका.
नक्की करा, नक्की.
बाय बाय. नक्की करा आणि आमचं वॉच टाईम तेवढं पूर्ण करा. तुमच्या कृपा आशीर्वादामुळे आत्तापर्यंत झालंय तसं आता इथून पुढं थोडी साथ सपोर्ट करा साथ द्या. आपल्यासारखा सर्वसामान्य मराठी माणूस कुठं तरी पुढं जातोय म्हणून सपोर्ट करा.
हां, तर चला, Bye bye.
बाय बाय.
Bye bye.
आजी बघा आता Bye bye करते.
नाही, आजीचं भाकरी घालायचं चाललंय. जाऊन दे.
Bye bye.
आजीला पण शिकवलं या.